Audio Jungle.
नमस्कार, Home made recipe शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मुगाच्या डाळीची कुरकुरीत भजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. यामध्ये वापरलेलं संपूर्ण साहित्य योग्य प्रमाणासह आणि योग्य कृतीसह सांगितलं गेलेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय कुरकुरीत अशी ही भजी तयार होतात. यामध्ये आपण एक वस्तू अशी वापरणार आहोत ज्यामुळे ही भजी कुरकुरीत व्हायला मदत होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी दोन तासापूर्वी मुगाची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. ही डाळ अशी छान फुलून आलेली आहे. आता या डाळीतील संपूर्ण पाणी आपण बाजूला करून घेऊयात. डाळीतील पाणी बाजूला करण्यासाठी इथे मी चाळणीचा वापर करणार आहे, म्हणजे यातील सगळं पाणी जायला मदत होईल. संपूर्ण डाळ पाण्यातून निथळून घेतलेली आहे. आता ही डाळ आपण अशीच थोडा वेळ यावरती ठेवून देऊयात. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही भजी कुरकुरीत व्हावी यासाठी यामध्ये दोन मोठे चमचे जे आपण रेग्युलर कांदे पोहे वापरतो ते भिजवून घ्यायचे आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली डाळ आहे ती घालून घेऊयात. भिजवलेले पोहे आहेत तेही आपण यामध्ये घालूयात. यामध्ये आपल्याला पाण्याचा जास्त वापर करायचा नाहीये. अर्धा चमचा जिरे घालूयात आणि एक हिरवी मिरची मोडून यामध्ये घालूयात. गरज वाटली तर थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलेलं आहे. अगदी चमचा ते दोन चमचा पाणी आपण यासाठी वापरलेलं आहे. यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं नाहीये. आता बारीक केलेली ही डाळ आहे ती आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता लगेच आपण यामध्ये मसाले घालायला सुरुवात करूयात. एक मोठ्या आकाराचा कांदा जरा जाडसर आकारामध्ये कट करून घेतलाय तो यामध्ये घालून घेऊयात. आवडीनुसार हिरवी मिरची घालूयात बारीक कट केलेली. एक छोटा चमचा हळद घालूयात. अर्धा चमचा धने पावडर किंवा धन्याची भरड वापरली तरीही चालेल. अर्धा चमचा मीठ घालून घेऊयात. कोथिंबीर जरा जास्त घालायची म्हणजे यामध्ये टेस्ट खूप छान लागते. थोडी कढीपत्त्याची पाने घेतले ते हातावरती तोडून यामध्ये घालूयात. अर्धा चमचा बडीशेप घालूयात. बडीशेप घातल्यामुळे या भज्यांना चव खूप छान लागते. आता यामध्ये एक छोटा चमचा लिंबाचा रस घालूयात. लिंबाच्या रसामुळे ही भजी चवीला खूप छान तयार होतात. आणि एक छोटा चमचा हातावरती क्रश करून ओवा घालून घेऊयात.
ओवा चांगला क्रश करून घ्यायचा, यामुळे या भज्यांना ओव्याची टेस्ट खूप छान लागते. आता यामध्ये एक चिमटभर हिंग घालून घ्यायचा आणि आता या डाळीच्या मिश्रणामध्ये हे संपूर्ण मसाले एकसारखे मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीर जरा जास्त वापरल्यामुळे या भज्यांना चव खूप छान लागते. आपण यामध्ये पाण्याचा जास्त वापर करायचा नाहीये. हे पीठ आपल्याला अशा पद्धतीने गरगरीत असं भिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये एक छोटा चमचा लाल तिखट घालून घ्या. इथे मी एक चमचा रेड चिली पावडर यामध्ये घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातली तरीही चालेल. एकसारखं पीठ भिजवून झालेलं आहे. कढईमध्ये तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला अगदी गोलाकार अशा पद्धतीने या डाळीला आकार देऊन घ्यायचा आहे. नंतर कडकडीत तेलामध्ये तळण्यासाठी सोडून घ्यायची आहेत. ही भजी तळत असताना कडकडीत तेलामध्येच तळून घ्यायची, म्हणजे ही भजी वरून कुरकुरीत होतात आणि आतून जाळीदार अशी पोकळ तयार होतात. यामध्ये घातलेले पोहे आहेत, त्यामुळे ही भजी चार ते पाच तास छान अशी कुरकुरीत राहतात. आता आपण ही भजी एकसारखी पलटवून घेऊयात आणि एकसारखं हलवत याला छान सोनेरी रंग येईल इथपर्यंत तळून घेऊयात. अगदी कुरकुरीत तयार होतात, पाहू शकता याला छान असा रंग आलेला आहे. एकसारख्या रंगावरती ही भजी भाजून घ्यायची आणि भाजल्यानंतर तेलातून बाजूला करून घ्यायची. गरज असेल तर टिश्यू पेपरवरती घालू शकता, नाही घातली तरी चालतील. अजिबात ही भजी तेलकट होत नाहीत. अतिशय कुरकुरीत, आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. वरून कुरकुरीत आतून जाळीदार अशी ही भजी तयार होतात. या पावसाळ्यामध्ये ही भजी एकदा नक्की ट्राय करा. कशी झाली ती कमेंट करून सांगा. याआधी आपण भरपूर प्रमाणात भज्यांचे प्रकार या रेसिपी चॅनलवरती पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.